29 एप्रिल ते 1 मे दरम्यान 2030 इनलाईट परिषदेचं आयोजन IABP अर्थात जागतिक अंधत्व निवारण संस्थेच्या वतीने नेपाळच्या काठमांडू येथे होत आहे. मंगळवारी नेपाळचे पंतप्रधान के. पी. शर्मा ओली यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. या परिषदेत बदलापूरच्या व्हिजन फ्रेंड साकिब गोरे या सेवाभावी संस्थेने सादर केलेला अवघ्या 33 रुपयात मिळणाऱ्या देवाभाऊ चष्मा चर्चेचा विषय ठरलाय. नेपाळमध्ये होत असलेल्या या परिषदेत 140 देशांमधील 700 संस्थांचे प्रतिनिधी सहभागी झाले. जागतिक अंधत्व निवारणासाठी सर्व देशांनी एकत्र येऊन एक व्यापक कार्यक्रम हाती घ्यावा या उद्देशाने WHOच्या मार्गदर्शनाखाली IAPB मार्फत 2030 इनलाईट ही मोहीम हाती घेण्यात आली. नेपाळचे पंतप्रधान के. पी. शर्मा ओली यांनी या परिषदेला उपस्थिती लावून अंधत्व निवारणासाठी सर्व देशांनी एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची अपेक्षा व्यक्त केली. या परिषदेत बदलापुरातील व्हिजन फ्रेंड साकिब गोरे यांच्या संस्थेने $0.38 म्हणजेच अवघ्या 33 रुपयांपासून ते 260 रुपयापर्यंतचे देवाभाऊ सिरीजचे चष्मे सादर केलेत. आफ्रिका खंडातील गरिबातल्या गरीब देशापासून ते अमेरिकेपर्यंत हा स्वस्तातला चष्मा पोहोचावा, जेणेकरून चष्मेअभावी कुणीही वंचित राहणार नाही, अशी आपली भूमिका असल्याचे गोरे यांनी सांगितले. परिषदेच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी पंतप्रधान के. पी. शर्मा ओली यांच्यासह नेपाळचे आरोग्यमंत्री प्रदीप पौडल, IAPBच्या अध्यक्षा केरोलिन केसी, CEO Peter Holland आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
Or advocate we make over these few days. So well.
With attention and resources being pulled in every direction, we are conscious that efforts need to be reduced in order that we don't lose this golden opportunity to develop this agenda and ensure eye health remain a priority. Nepal is committed to being part of this journey. We will contribute our experiences, our partnerships, and our political will to support the success of this global movement.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.